नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बीटचा ज्यूस बनवणार आहोत. या ज्यूसमध्ये आपण आणखीन काही साहित्य घालणार आहोत ज्यामुळे हा बीट खूपच आरोग्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा ज्यूस बनवून दाखवणार आहे, त्याचबरोबर या ज्यूसचे किती फायदे ते सुद्धा सांगणार आहे. हा ज्यूस कोणी प्यायचा नाही ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि फ्रेंड्सना शेअर करा. मी 4 बीट घेतलेले आहेत, बीट स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर बीटवरची जी साल आहे ती काढलेली आहे. जर सालीसकट आपण ज्यूस बनवला तर तो ज्यूस बरोबर लागणार नाही, त्याच्यामुळे ही साल आपल्याला काढायची आहे. बीट आपण बारीक कापून घेणार आहोत. तुम्ही किसणीवरती किसून घेतला तरीही चालेल. या ज्यूसमध्ये खूप जीवनसत्व, खनिज आणि अँटीऑक्सिडंट आहे, ज्यामुळे आपल्या त्वचेला याचा फायदा होतो. हा ज्यूस पिल्याने चेहऱ्यावरचे तेज वाढतं, केस मजबूत होतात आणि नजर सुधारते. कापलेले जे बीटचे तुकडे आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये टाकणार आहोत गाजर. तर ऋतुमानानुसार जसा गाजर भेटेल तसा घ्यायचा आहे. तर मी आता ऑरेंज घेतलेला आहे. जेव्हा रेड कलरचे गाजर येतात तेव्हा ते घ्यायचे आहेत. त्याच्यावरती सुद्धा साल आपण काढणार आहोत आणि त्यानंतर त्याचे बारीक तुकडे आपण यामध्ये करून टाकणार आहोत. बीट आणि गाजराचे ज्यूस नियमित आहारात असल्यास वाढत्या वयात मोतीबिंदू होण्याचा जो धोका असतो तो कमी होतो. या ज्यूसमधून शरीराला पुरेसं लोहसुद्धा मिळतं, रक्तातील लाल पेशी वाढतात आणि अनेमियाचा आजार बरा होतो. यामध्ये मी टाकणार आहे आवळा. तर मी यामध्ये 2 आवळे टाकणार आहेत. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, ज्याच्यामुळे आपले केसांचे जे काही समस्या असतात त्या दूर होतात. आणि हे सुद्धा आपण बारीक असे याचे तुकडे करून टाकायचे आहेत. आपल्या मासिक पाळीत होणारा जो त्रास असतो तो सुद्धा कमी होतो. त्याचबरोबर मोनोपॉज म्हणजे रजोनिवृत्ती जेव्हा असते तेव्हा जो त्रास आपल्याला होतो तो सुद्धा कमी होतो. जर तुम्हाला हाय बीपी असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही हा ज्यूस पिऊ शकता. यामुळे वजन कमी होतं आणि वजनावर नियंत्रणसुद्धा राहतं. तर यामध्ये मी थोडीशी अद्रकसुद्धा टाकलेली आहे आणि मी यामध्ये 2 चमचा साखर घालणार आहे. जर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर गूळसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, किंवा जर तुम्हाला साखर किंवा गूळ काही टाकायचं नसेल, तुम्ही असंच पिऊ शकत असाल तर ते सुद्धा चालेल. यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालणार आहे आणि याची बारीक अशी ही पेस्ट तयार करून घेणार आहे. तर आपण बारीक अशी याची पेस्ट केली, एकदम बारीक करायचं आहे, एकदम स्मूथ असं हे झालं पाहिजे. आता एक सुती कापड घ्यायचं आहे किंवा एखादी चाळणी तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये हा ज्यूस तुम्हाला काढायचा आहे. हे असं सुद्धा खूप छान लागतं. मी जेव्हा करते एकटीसाठी एका बीटचं तेव्हा असंच खाते, पण आता मुलींसाठी बनवणार आहे त्यामुळे मी याचं ज्यूस बनवणार आहे. त्याचबरोबर एक बोनस रेसिपीसुद्धा असणार आहे, तीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण चमच्याच्या साहाय्याने हा ज्यूस जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने सर्व काढायचा आहे.
उरलेला जो भाग आहे त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकून पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता, पण यामध्ये आपण आणखीन एक रेसिपी दाखवणार आहे, त्याच्यामुळे मी असं करणार नाही आहे. हे सर्व मी वेगळं करणार आहे. तर आपला हा ज्यूस जो आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे. जेव्हा तुम्ही ज्यूस बनवता तेव्हा त्यामध्ये तुम्ही थोडेसे पुदिन्याची पानं किंवा काळं मीठसुद्धा टाकू शकता, ते सुद्धा खूप फायदेशीर असतं. तर हा जो ज्यूस आहे तुम्ही आठवड्यातून एकदा घेऊ शकता, सतत घ्यायचं नाही, कारण की खूप सारे यामध्ये पौष्टिक तत्व आहेत, त्यामुळे ते पचायलासुद्धा वेळ लागतो. तर आता आपली जी बोनस रेसिपी आहे ती रेसिपी मी तुम्हाला यामध्ये बनवून दाखवते. तर हे जे उरलेलं आहे यापासून तुम्ही भाजी बनवू शकता किंवा पराठे बनवले ना ते पण खूप छान लागतात. पण आपण यापासून सालाड करतो तर 2 चमच हा उरलेला जो आहे तो मी घेते, बीटचा जे उरलेला भाग आहे तो. आणि यामध्ये मी टाकणार आहे 1 वाटी दही. दही फ्रेश घ्यायचं आहे, थोडंसं आंबट असेल तरीही चालेल, पण खूप जास्त आंबट नको. यामध्ये मी थोडीशी हिरवी मिरची बारीक कट करून टाकणार आहे. काळी मिरीचे 3-4 काळी मिरी मी बारीक वाटल्या होत्या, त्याची पावडर टाकलेली आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार यामध्ये आपण मीठ ॲड करूया आणि हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाला टाकलेला आहे थोडासा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला चाट मसाला आवडत नसेल, नाही टाकला तरीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स केल्याच्यानंतर याच्यावरती आपल्याला फोडणीसुद्धा करायची आहे. त्या फोडणीमुळे हा जो सालाड आहे ना खूप टेस्टी लागतो. तर थोडंसं 1 चमचा मी यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले की थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे घालायचे आहेत आणि हिंग थोडं चिमूटभर घालायचं आहे. कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता छान असा कुरकुरीत झाला पाहिजे फोडणीमध्ये, तो आपण यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर व्यवस्थितपणे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हा सालाडसुद्धा खायला खूप टेस्टी लागतो. हा ज्यूस कोणी पिऊ नये, ज्यांचा लो बीपी आहे किंवा किडनी स्टोन आहे, डायबिटीज आहे, ज्यांना ॲलर्जी होते. ॲलर्जी म्हणजे जेव्हा तुम्ही हा ज्यूस वगैरे पिता तेव्हा तुम्हाला खाज येऊ शकते किंवा सूज येऊ शकते, त्यांनी हा ज्यूस प्यायचा नाही किंवा तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून हा ज्यूस पिऊ शकता. आणि जास्त प्रमाणातही नाही, रोज रोज पण बीट खायचं नाही, कारण की खूप सारे पौष्टिक तत्व आहेत ज्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण ह्या 2 रेसिप्या पाहिलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडला शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.